ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांचे विचार अंमलात आणणे काळाची गरज दिलीप शिरढोणे. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी आपले संपूर्ण आयुष्य देशाच्या स्वातंत्र्यासाठी खर्ची केले. सत्य, अहिंसा व सत्याग्रह याच्या अनुकरणावर भर देऊन जगाला एक अलौकिक भेट दिली. तसेच मूर्ती लहान व कीर्ती महान, जय जवान जय किसान हा मूलभूत मंत्राने आपल्या कार्याची झलक जगाला दाखवून देण्याचं कार्य लालबहादूर शास्त्री यांनी केलं आहे. अशा महान विभूती महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांचे विचार अंमलात आणणे काळाची गरज असल्याचं प्रतिपादन विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाडचे मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी केलं. विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड येथे जयंती समारंभात ते बोलत होते. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य नामदेव चव्हाण, रमेश चव्हाण यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.